कोयना सोळशी कांदाटी विभागातील धरणग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी झटणारे जुने जाणते 105 समाजातील आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे एक यशस्वी उद्योजक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कामामध्ये सक्रिय राहणारे व्यक्तिमत्व एच. बी. जंगम यांनी नवीन महाबळेश्वर विषयावर बातचीत केली. तसेच आमच्या गावात आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार मकरंद पाटील तसेच विभागातील सामाजिक कार्यकर्ते विकास करण्यासाठी सक्षम आहेत, बाहेरच्या लोकांनी लुडबुड करू नये असा थेट इशारा दिला आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष मालुसरे यांनी.
कोयना कांदाटी सोळशीमध्ये जसं आमदार स्वर्गीय आमदार जी. जी. कदम अण्णा, त्यानंतर माननीय मकरंदआबा पाटील यांनी भरपूर कामं केलेली आहेत. त्यानंतर आता एकनाथ शिंदे आणि साहेब आणि मकरंदआबा पाटील हे एकमताने महायुतीमध्ये काम करतात आणि त्यांची दोघांची कामं भरपूर आहेत. त्यामुळे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून 105 गावातील लोकांनी दुही करू नये, एकत्र नांदावं आणि येत्या विधानसभेला सगळ्यांनी एकत्र करून आबांना, मकरंद आबांना पाठिंबा द्यावा असं माझं मत.
विकास करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, आमदार मकरंद पाटील असतील, तो आपला समाज आहे, तो आपला समाज ह्या भागाचा विकास करण्यासाठी सक्षम आहे आणि यामध्ये कुठेतरी बाहेरनं लुडबुड करणारी मंडळी आता दिसत आहे. नवीन महाबळेश्वर प्रकल्प याबद्दल आपलं मत व्यक्त करा.
कांदाटीचे सुपुत्र नामदार एकनाथ शिंदे आणि जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी दोघांच्या सहमतीने हे नवीन महाबळेश्वरचं संकल्पना आणलेली आहे आणि खरोखरच या कोयना सोळशी कांदाटी भागामध्ये उत्तम प्रकारे ही योजना राबवली जाईल आणि धरणग्रस्तांचा चांगला फायदा होईल. या भागात पौराणिक मंदिरं आहेत, ऐतिहासिक किल्ले आहेत, पर्यटनाच्या दृष्टीने तिथे विकास करता येईल. त्याचप्रमाणे जो मल्लिकार्जुन मंदिर आहे ते आम्ही तीर्थक्षेत्र म्हणून डिक्लेअर केलं आहे आणि त्याला जवळजवळ 2.5 कोटी रुपये आता मिळालेले आहेत. तिथं रस्ता करायचा आहे तर तो पर्यटनाचा होऊ शकतो. अशी अनेक कामं होतील. परंतु काय झालं आहे की हा झाडाणीचा विषय घेऊन झाडाणी गाव हे धरणग्रस्त नाही, परंतु ते उठून स्वतः खाजगी पुनर्वसन केलं त्यांनी आणि 30 वर्षानंतर हा काही लोकांनी प्रश्न उपस्थित केला आणि त्याच्यावरून भागातल्या लोकांनी जमिनी घेतल्या आहेत, असं तसं बाहेरच्या लोकांनी जमिनी घेतल्या आहेत, हा मुद्दा घेऊन मिटिंगी बैठकी करतात, आज काल पण काही एक बैठक झाली तर बाहेरच्या लोकांचा काय संबंध, त्यांनी लुडबुड कशासाठी करायची? आमच्या भागात आज वकील आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, सुशिक्षित मुलं आहेत, अनेक संघटना आमच्या भागामध्ये काम करतात. कोयना धरणग्रस्त संघर्ष समिती आमची 1980पासून या भागात पुनर्वसनाचं काम करते. कोयना सोळशी कांदाटी सामाजिक विकास संस्था ही काल अनेक क्षेत्रात कार्यरत आहे. काल 17 तारखेला त्यांनी वाघावळी मल्लिकार्जुन विद्यालयामध्ये शैक्षणिक वस्तूचं वाटप केलं. अशा संघटना आहेत, अशा सगळ्या संघटनांचं काम चालू आहे. 105 गाव सामाजिक संघटना आहे आणि त्यांनी संपूर्ण पाठिंबा हा नवीन महाबळेश्वरला दिलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे आणि मकरंदआबा पाटील यांच्या संकल्पनेतून जी नवीन महाबळेश्वरची संकल्पना आली, मला धरणग्रस्तांना कोयना कांदाटी सोळशीतल्या लोकांना आव्हान करायचं आहे की आपण कोणाच्याही बाहेरून आलेल्या लोकांच्या सभेला जाऊ नये, त्यांच्या आंदोलनात जाऊ नये आणि आपण स्वतः सक्षम आहोत. आपल्या संघटना आहेत, एक समन्वय समिती तयार करून आपण शासनाशी भांडू, आपण संघर्ष उभा करू, अशी माझं आव्हान आहे. आणि जे लुडबुड करतात त्यांना माझी विनंती आहे की आपण आमच्या ह्या कामामध्ये तुम्ही 60 वर्षात कधी आले नाहीत तेव्हा आता तुम्ही लुडबुड करू नये अशी माझी.